नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, मी फौजी वाईफ सविता. आज ना छानपैकी ना मुलग्याच्या आवडीची तुरीच्या डाळीची उसळ बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ना एका कढईमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. यामध्ये ना एक वाटी पाणी घालून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. जास्त गीर शिजवायची नाही, अर्धकच्ची या ठिकाणी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅसवरती कढई ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि ही डाळ आता आपण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनटं झालेले आहेत, डाळ छानपैकी शिजली गेलेली आहे. आता फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे, तसेच कढीपत्त्याचे काही पाने घालायचे आहेत. एक बारीक कट केलेला कांदा घालायचा, सोनेरी कलरवरती परतून घ्यायचा आहे. एक बारीक कट केलेला टमाटर घालायचा, तोही मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटही यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. छानपैकी तुरीच्या डाळीची उसळ या ठिकाणी तयार झालेली आहे. दह्याबरोबर आणि चपातीबरोबर ही तुरीच्या डाळीची उसळ खायला खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.